कधी मला सुचत नाही. मला माहिती आहे की ते खरे आभार तेव्हाच मानले जातील, ते ऋण तेव्हाच फेडले जातील जेव्हा प्रत्येक गावातली कामं होतील, जेव्हा घरोघरी मी खासदार झाल्याचा फायदा होईल तेव्हाच ते आभार मानले जातील. आणि त्यासाठी मी रात्रंदिवस कष्ट करीन हा शब्द मी तुम्हाला आज देते. आज महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय राजू भाऊ यांच्या प्रचारानिमित्त या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष काका साठे साहेब, आदरणीय डोंगरे साहेब, आदरणीय जानकर साहेब, उमेश पाटीलजी, आदरणीय दीपक मेंबर गायकवाडजी, सीमाताई, रमेश बारसकरजी, आदरणीय मानाजी बापू मानेजी, बाळासाहेब गायकवाडजी, काकासाहेब देशमुखजी, महेश देशमुखजी, विक्रांत मानेजी, प्रल्हाद काशीदजी, अशोक भोसलेजी, विनय पाटीलजी, सुलेमान तांबोळीजी, राजेश पवारजी, विनोद कांबळेजी, शाहीन शेख, उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्व बंधू आणि भगिनीनो, क्षीरसागर तात्या, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनीनो, आदरणीय शिवपूजे महाराज देखील या ठिकाणी आहेत. मी सकाळी जत, सांगली, सोलापूर शहर आणि वडवळ आता येत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहाने कार्यकर्ते लोक, सर्वसामान्य लोक महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी झटले, काम करतायत, रात्रंदिवस काम करतायत. राजू भाऊंची आणि माझी पहिली भेट इलेक्शन मध्ये झाली होती, तेव्हा मी म्हणालेली फोटो घेऊ नका, पण आज अभिमान वाटतो की कष्ट करणारा ओरिजिनल, हा कॉपी नाही, ओरिजिनल सर्टिफिकेट असलेला. बघा भाजपमध्ये बोगस सर्टिफिकेट, बोगस सगळंच आहे, आता काय म्हणावं. आणि लक्षात घ्या, आपला एकच विरोधक आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुती. आपला एकच त्या ठिकाणी शत्रू आहे आणि आपला विरोधक आहे, हे लक्षात ठेवा. सांगलीमध्ये मगाशी मी होती, तिथे भाषण देत होते की गाजर ह्या लोकांचं सोडायचं सुरू झालंय, शेवटचं गाजर ह्यांचं लाडक्या बहिणीचं गाजर होतं. मी तर म्हणाले सोलापुरात गाजर नाही, टरबूज टरबूज फेकतायत लोक. अहो एवढं म्हणजे इलेक्शन मध्ये आरक्षणाचा चिठ्ठ्यावर चिठ्ठ्या चिठ्ठ्यावर चिठ्ठ्या, आरक्षणाचा विषय आला, त्याबद्दल पण आपल्याला टरबूज दाखवलं. धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, त्याबद्दल टरबूज दाखवलं. आणि तीन वर्ष काही केलं नाही म्हणून ऐन इलेक्शन मध्ये तुमच्या समोर लाडक्या बहिणीची लाच आणून पाठवली. एवढे वर्ष मग लाडक्या बहिणीचा का विसर पडला होता मला सांगा. अहो लाडक्या बहिणी आमच्या महाराष्ट्रातल्या जिजाऊचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाईचा महाराष्ट्र, अहिल्याबाईचा आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे. सहजासहजी पैसे देऊन आमची मतं विकत तुम्ही घेऊ शकत नाही. हे तुम्ही सिद्ध केलं मागच्या निवडणुकीत. मागची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक होती भारत देशाच्या इतिहासात. का? कारण का भाजपने काय नाही वापरलं मला सांगा. त्यांच्या नेत्यामध्ये पन्नास खोके वापरले आणि तुमच्या पुढे साम दाम दंड ईडी भीती सगळं वापरलं, पण शेवटी विजय लोकशाहीचा झाला. शेवटी विजय तुमचा झाला, लोकांचा झाला. तुम्ही दाखवलं की लोकांच्या हातात काय ताकद असते. हे पहिल्यांदाच आपल्या देशात झालं की भाजपने एवढं सगळं वापरलं तरी लोकशाहीचा विजय विजय झाला. तुमची ताकद काय आहे ते तुम्ही दाखवलं. आता पुन्हा एकदा तुमची ताकद काय ती दाखवण्याची वेळ आली. ही फक्त राजूभाऊंची निवडणूक नाहीये, ही माझी, ही महाविकास आघाडी नाही, ही तुमची निवडणूक आहे. ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, ही तुमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. किती भीतीपोटी राहणार अजून तुम्ही, किती भीतीपोटी राहणार, किती खोटं, किती खोट्याला तुम्ही बळी पडणार आहात मला सांगा. आता पेटवा, रान पेटवा, पेटून उठा. उशक्काल होता होता काळ रात्र झाली, चला पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. आणि खरंच ती वेळ आली आहे. ही आर या पारची लढाई आहे, जिंकू किंवा मरू ही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. ही लढाई फक्त एका उमेदवारापुरती मर्यादितच राहिली नाही आता. अहो पन्नास खोकेचा आमिष दाखवतात, पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खूप असतात. एकेकाळी तुम्ही ज्या घड्याळावर जीवापाड प्रेम केलं त्या घड्याळाला पळून नेलं, पळवून मागच्या दरवाजाने रात्री बारा वाजता. त्यांची स्टाईलच आहे ती, त्यांचं पॅटर्नच आहे. काय काय त्यांचं पॅटर्न आहे बघा. मध्यरात्री शपथविधी, मागच्या दरवाजाने पळवणं, पन्नास खोक्याची वाटप होणं, आणि आता नवीन पॅटर्न निघालाय परिपत्रक काढणं.
मग फोन करणं, मग ते रद्द करणं हे त्यांचं नवीन पॅटर्न आहे. फक्त आमिष दाखवतात. आधी टेबलाच्या खाली पैसे द्यायचे, आता टेबलाच्या वरून पैसे देतात. काय फरक पडला? आम्ही खूप हुशार आहोत. आमच्या भगिनीला पैसे नको आहेत, आमच्या भगिनीला संरक्षण पाहिजे. आज आई वडिलांच्या मनात भीती होते जेव्हा ती मुलगी घराच्या बाहेर पडते शाळेत जायला. आज आई वडिलांच्या मनात भीती निर्माण होते जेव्हा घरातली लेक कॉलेजमध्ये जायला बाहेर पडते, तेव्हा भीती निर्माण होते, कारण का हे राक्षस मानसिकतेचे लोक आपल्या उरावर येऊन बसले. चार वर्षाच्या लहान मुलीला पण सोडलं नाहीये या राक्षसाने. चार वर्षाच्या मुलीला सोडलं नाहीये या राक्षसाने. वरपासून खालपर्यंत हीच मानसिकता आहे त्यांची. काय अण्णा, तुम काय विकास केलाय मागच्या तीन वर्षात मला सांगा. का मोहोळमध्ये केलाय का सोलापूर सोलापूर शहरामध्ये मोठं एअरपोर्ट एअरपोर्ट अरे झालेल्या एअरपोर्टचं पुन्हा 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 उद्घाटन करता. प्लेन लँडच होत नाहीये ह्यांच्या अजूनपर्यंत. ना टेक ऑफ होते ना लँड होते, फक्त झालेल्या गोष्टीचं उद्घाटन. आयत्या बिळात त्यांची तिसरी स्टाईल आहे, स्टाईल पॅटर्न, बीजेपी पॅटर्न. आणि किती अजून आपण समजून घेणार या लोकांना? मी मोहोळकरांचं धन्य मानते. तुमच्या आत्म्यात महाविकास आघाडी आहे, तुमच्या आत्मा जी आहे त्याच्यात काँग्रेस आहे, तुमच्या आत्मा जी आहे त्याच्यात शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, तुमच्या आत्म्यात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांचा ची शिवसेना आहे. आज कष्ट करून एक मागासवर्गीय मुलगा जेव्हा सी एस आर ची भाषा करतो तेव्हा अभिमान वाटतो आपल्या लोकशाहीवर, आपल्या संविधानावर जे बाबासाहेबांनी आपल्याला दिलं. अभिमान वाटतो जेव्हा ते म्हणतात की मी एकवीस लाख एका शाळेला दिले. कुठून कुठे होता त्यांचा प्रवास? स्वप्न बघण्याचा अधिकार आपल्याला त्या संविधान मुळे मिळाला आणि आज ते संविधानच खतरेत आहे. भाजपचा एक आमदार म्हणतो आम्हाला चारसो पार, चारसो पार का चारसो बीस मला आठवत नाही, चारसो पार ते संविधान बदलण्यासाठी आम्हाला चारसो पार पाहिजे. जे बाबासाहेबांनी आपल्याला दिलं ते संविधान बदलायचं कट कारस्थानी लोक करतायत. अहो शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर राजकारण करतायत, त्या पुतळ्याच्या मागे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पैसे कमवतायत. कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र? जसा तो पुतळा होता पोकळ, तसं हे सरकार आहे पोकळ. तो पुतळा ज्यांना बनवला त्यांनी त्यांना त्यांच्या ठाण्याच्या शेतात लपवलं.
जे चार वर्षाच्या मुलींवर अत्याचार केले त्या लोकांना पण या लोकांनी आर एस एस ची संस्था होती म्हणून लपवलं. वरपासून खालपर्यंत मानसिकता विकृत हे महाराष्ट्रात कधीच झालं नव्हतं. ही मागची निवडणूक खूप महत्वाची होती आणि येणारी निवडणूक पण तुमच्या आयुष्यातली कदाचित सर्वात महत्वाची निवडणूक ठरणार आहे. आम्ही सगळे एकत्रित आलो. मेंबर मगाशी म्हणाले शिवसेना काँग्रेस कधीच नाही, कधीच झालं नव्हतं हे. पण सो महाराष्ट्राच्या जनतेसाठी आम्ही सगळे जणांनी आमची कट्टरता सोडली, एक एक पावलं मागे गेलो, कारण का कट्टरता हे ह्या भाजपनी ह्या देशात पेरलेलं विष आहे, विष विष आहे. फक्त जात पात धर्म ह्याच्या पलीकडे ह्यांना काही सुचतच नाही. विकासाची कामं नाही, पाण्याचे, शेतकऱ्यांचे जीएसटीचा प्रश्न अठरा अठरा हजार त्या खताच्या पोतावर घेतात आणि सहा हजारचं पीएम किसानची लाच देतात. अहो किती वेळात काढणार अजून आम्हाला? तिकडे लाडकी बहिणीची योजना सुरू झाल्यापासून संजय गांधी निराधारचे महिन्याला जे पगारी येतात ती बंद झाली. शासकीय कर्मचाऱ्यांचे पगारी झाल्या नाही आहेत. ते शासकीय कर्मचारी आपल्या महाराष्ट्राचा कणा आहे, त्यांचे पगारी झाले नाही आहेत. महाराष्ट्र हे दिवाळखोर झाला या भाजपच्या पापामुळे. पैसे नाही आहेत महाराष्ट्राच्या तिजोरीत. आपण म्हणतो दिल्लीचाही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, पण त्याच महाराष्ट्राचा एवढा मोठा अपमान हे महायुती भाजपचे पन्नास खोक्याचं सरकार करत आहे. ह्यांना माफी नाही. आणि लोकशाही, लोकशाहीमध्ये मी विश्वास करते, लोकशाही आणि कामामध्ये मी विश्वास करते. लोकशाहीमध्ये सर्वात मोठी तोंडावरची चपराक कधी मिळते? जेव्हा पराभव होतो तेव्हा मिळते. आणि ते तुमच्या हातात आहे, ती ताकद तुमच्या हातात आहे, ती शक्ती तुमच्या हातात आहे. त्रेसष्ट हजारापेक्षा जास्त लीड हा मिळालाच पाहिजे राजू भाऊंना. आणि मला खात्री आहे मिळेल, कारण का लोकशाहीत विश्वास आहे, लोकांमध्ये विश्वास आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. आज ज्या दिवशी तुम्ही मला निवडून आणलं त्या दिवशी तुमचं आणि माझं नातं मतदार आणि खासदार म्हणून राहिलं नाही, पण भावाचं आणि बहिणीचं नातं आहे, आईचं आणि मुलीचं नातं आहे, वडिलांचं आणि मुलीचं नातं आहे. आणि हे नातं कोणी प्रयत्न करू दे तुटणार नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सुखदुःखात सामील. आणि संस्कार खूप महत्वाचे असतात जे महाविकास आघाडीमध्ये आहेत. आम्हाला संस्कार दिले या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने पवार साहेबांचं राजकारण बघितलंय, शिंदे साहेबांचं बघितलंय, दादांचं बघितलंय, उद्धवजी बाळासाहेबांचं, एकेकाळचे दोस्त कधीही त्यांच्या वैर पब्लिकमध्ये येऊ दिलं नाही. नेहमी एकमेकांना सांभाळलंय. मला आठवतं लहान असताना बाळासाहेब ठाकरे घरी यायचे. ठाकरे साहेब साहेबांचे घट्ट मित्र होते, एकमेकांच्या विरोधात कधीच नाही. ती संस्कृती आहे महाराष्ट्राची. मी हे उदाहरण का देते, ती संस्कृती जपण्याची वेळ आली आहे. उगाचच कुठून तरी सर्टिफिकेट आणून उगाचच पन्नास खोकेचं आमिष तुम्ही एवढं खाली आणली त्या महाराष्ट्राची पातळी. तीन हजार रुपयाचा महिलांना आमिष. एक महिला मला बोलली, मी म्हणाली ताई तीन हजार रुपये कसं काय? ती म्हणे नाही हो, महिन्याचा आम्ही नवऱ्याचा पण पगार घेतो, नवऱ्याचा ऐकत नाही, ह्यांचं काय ऐकणार. विनोदाचा भाग. म्हणून महिला खूप हुशार आहेत, तुम्ही खूप सुज्ञ आहात, आमच्या भाषणाची पण गरज नाही, तुम्ही ठरवलंय, आमचं ठरलंय. शांततेत क्रांती घडणार म्हणजे घडणार. अच्छा, आता तुमच्याच हातात सगळे. ही औपचारिकता असते येणं, भाषण करणं. तुम्ही आधीच ठरवता कोणाला काय करायचं ते मला माहिती आहे. म्हणून महाविकास आघाडीला सांभाळा. या मोहोळला, या सोलापूरला परिवर्तनाची गरज आहे. ते दमदाटी, ते भीती, ते अमिष, ते ईडी साफ करा झालेली घाण. एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. महाराष्ट्राचा प्रश्न आहे, तुमच्या घराचा प्रश्न आहे, तुमच्या लेकीचा प्रश्न आहे, तुमच्या बेरोजगार तरुणाचा प्रश्न आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच एक खंबीर साथ, एक स्थिर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.